तर मंडळी, मी सारिका साची मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अगदी परफेक्ट कुरकुरीत खुसखुशीत असा वजन कमी करणारा डोसा कसा बनवायचा रेसिपी अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे, भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे. या टिप्स सगळ्या जर तुम्ही वापरल्या तर हंड्रेड पर्सेंट तुमचा डोसा अगदी कुरकुरीत खुसखुशीत तर होईल. तुम्ही बघू शकता, मी तिथे तुम्हाला दाखवते की ते मस्त जाळीदार आणि आपला हा कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. डोशांचा कोन देखील अगदी पाच मिनिटांमध्ये कसा बनवायचा हे देखील तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. बऱ्याच जणांचा हिरव्या मुगाचा डोसा हा कुरकुरीत खुसखुशीत होत नाही, त्यासाठी इथे खूप महत्त्वाची मी टिप्स सांगितलेली आहे. ही टिप्स नक्की फॉलो करा, शंभर टक्के तुमचा डोसा अगदी परफेक्ट पहिल्याच वेळेस कुरकुरीत खुसखुशीत नक्कीच होईल. तुम्ही बघू शकता आतून सुद्धा किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के आवडेल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. अगोदर सगळ्यांचा प्रश्न असतो की ताई आमचा हिरवा मुगाचा डोसा अजिबात कुरकुरीत खुसखुशीत होत नाही, तो खूप लूज पडतो आणि तव्याला देखील चिटकतो. तर हा कशामुळे होतो, तर आपण आता इथे मी तुम्हाला सांगणार आहे. ही टिप्स नक्की फॉलो करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की याच्या भरपूर मी टिप्स इथे सांगितलेल्या आहेत. आता इथे मी तुम्ही एका वाटीने, एका ग्लासने किंवा कपाने देखील हे मूग मोजून घेऊ शकता. मी एका कपाने एक कप हिरवे मूग घेतलेले आहेत आणि आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. याच्यामध्ये दोन चमचे तांदूळ घालून घ्यायचे, म्हणजे डोसा कुरकुरीत खुसखुशीत होतो. आता लो डोसा लूज पडू नये किंवा लूज होत असेल, कुरकुरीत होत नसेल तर हिरवे मूग आणि दोन चमचे तांदूळ, एक वाटी जर हिरवे मूग घेतले तर दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने तांदूळ कोणत्या प्रकारचा वापरायचा आणि फक्त हे मूग चार तास भिजवायचे, यापेक्षा जास्त नाही, यापेक्षा कमी नाही. जेवढे मूग तुमचे जास्त भिजतील तेवढा डोसा नरम पडतो किंवा लूज पडतो, तो कुरकुरीत खुसखुशीत होत नाही. आता चार तासासाठी मी हे झाकण ठेवून भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. चार तासानंतर आपण बघूया. बघू शकता मस्त हिरवे हे मूग आणि तांदूळ भिजले गेलेले आहेत. यातलं पाणी आता आपण फेकून देणार नाही, फक्त मिक्सरचं भांडं घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे मूग घालून आणि तांदूळ घालून घेणार आहे आणि याची आपण छान पेस्ट तयार करून घेणार आहे. या डोशाला छान चविष्ट होण्यासाठी एक इंच आलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, एक चमचा जिरं घालून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण मूग भिजवायला पाणी ठेवलं होतं बाजूला काढून घेतलं होतं तेच पाणी याच्यामध्ये वतायचं. बघा याप्रमाणे जास्त ओतायचं नाही, साधारण दोन ते तीन चमचे ओतून मिक्सरला छान याची पेस्ट तयार करून घ्यायची. एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये हे सगळं बॅटर आपण काढून घेऊ शक काढून घेणार आहे. बघू शकता किती मस्त मऊसूद असं बॅटर तयार झालेलं आहे. अशा प्रकारचं बॅटर एका भांड्यात काढून घेतल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. जास्त जाडसुद्धा वाटायचं नाही, जास्त मऊसूदसुद्धा नाही, म्हणजे अगदीच पेस्ट एवढी पण करायची नाही की मध्यम थोडंसं थोडंसं अगदी जाडसर रवा असेल इतपत ठेवायचं. आता याच्यामध्ये पाणी लागेल असं घालून घ्यायचं आणि मी तुम्हाला आपण नेहमी जे डोशासाठी बॅटर तयार करून घेतो अगदी सेम तेच बॅटर तयार करून घेणार आहे. आता डोसा कसा सोडायचा हे देखील तुम्हाला इथे पुढे सांगणार आहे. तेलाच्या थेंबाचा एकही वाप थेंबाचा वापर न करता आपण हा डोसा अगदी कुरकुरीत खुसखुशीत तयार करून घेतोय. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. पळी उलटी करून बघायची आणि थोडंसं बोट फिरवायचं. बॅटर खाली जास्त सैलसर नाही पडलं पाहिजे इतपत हे बॅटर तयार करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहे आणि छान एका दिशेने साधारण एक मिनिट छान असं फेटून घेणार आहे आपण. बघू शकता बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. गॅसवरती आता मी पॅन ठेवला किंवा डोशाचा तवा ठेवायचा आणि तवा छान गरम करायचा आणि गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची आणि मध्यभागी दोन पळी आपण हे बॅटर घालून घ्यायचं. तेलाचा थेंबाचा एकही वापर केलेला नाही, फक्त तवा छान गरम करून घ्यायचा आणि एका दिशेने मध्यभागापासून ही अशी पळी फिरून घ्यायची. जेवढा तुम्हाला पातळ हवा तेवढा डोसा पातळ करून घ्यायचा. जेवढा मोठा डोसा होईल तेवढा तो कुरकुरीत खुसखुशीत तयार होतो. तवा मात्र छान कडकडीत गरम होणं गरजेचं आहे. तवा गरम होण्यासाठी ठेवल्यानंतर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि सुती कापडाने किंवा कॉटनच्या कपड्याने तवा पुसून घ्यायचा. तर बघा नंतर मग आपण हे डोशाचं पीठ सोडून अशा प्रकारे फिरवून घ्यायचा. मस्त असा डोसा फिरवून घेतल्यानंतर वरची बाजू सगळी सुकती. जी बाजू थोडीशी ओलसर वाटते तेव्हा त्या बाजूला तवा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजू एकसारख्या सुकल्या जातात. सगळ्या बाजू पूर्ण वरच्या सुकलीनंतरच आपण हा डोसा पलटून घ्यायचा. अगदी तवा जर कडक आणि छान तापला गेला तर कडा देखील आपोआप सैल होतात, गरजसुद्धा लागत नाही त्याला सैलसर करून घ्यायची. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. बघा अशा प्रकारे तवा फिरवून घ्यायचा. जो भाग जास्त ओलसर वाटतोय वरची त्या भागाला हा तवा फिरवून घ्यायचा, म्हणजे डोसा पटकन निघला जातो आणि मोडत नाही किंवा तुटतसुद्धा नाही. बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये तव्याने आपला हा डोसा सोडलेला आहे आणि मस्त असा डोसा देखील तुम्हाला दिसत असेल कुरकुरीत झालेला आहे, कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला डोसा कितपत खुसखुशीत कडक हवा आहे तेवढा तुम्ही तव्यात ठेवायचा आणि जेवढा पाहिजे तेवढा तो कुरकुरीत देखील करून घ्यायचा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि बघू शकता तव्याला रंग, डोशाला रंग देखील सुरेख आलेला आहे, कडा देखील मधल्या कडक झालेला आहेत, गोल्डन रंग आलेला आहे मस्त असा. बघू शकता तवा छान तापलेला आहे. बघू शकता अगदी हाताने उचलला तर अगदी आपल्याला मस्त विकतसारखा कुरकुरीत हा डोसा इथे तयार झालेला आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे. बघून तुमच्यासुद्धा लक्षात येईल की हा डोसा नक्कीच कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. तर अशा प्रकारे जर डोसा सोडला आणि तव्याला आपण एकही थेंबाचा वापर न करता तवा छान तापला असेल आणि बॅटर अगदी करेक्ट झाला असेल, फक्त हिरव्या मुगाचा डोसा करत असताना तो फक्त चार तासच भिजवून घ्यायचे मूग आणि डोसे करायचे. अगदी परफेक्ट मी सांगितलेलं आहे. बघू बघू शकता मी तुम्हाला चमच्याने दाखवते, आवाज देखील कुरकुरीत असा येतोय, म्हणजे डोसा किती परफेक्ट तयार झालेला आहे. हा डोसा तुम्हाला जर तुमचं वजन कमी करायचं असेल तर तुम्ही हा नाश्त्यासाठी रोज जरी खाल्ला तर नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. हिरव्या मुगाचा आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिट असतात, त्यामुळे डोसा हा आठवड्यातून दोन ते तीन वेळा हिरव्या मूग खाल्लेच पाहिजेत. तर अशा प्रकारे आता तुम्हाला याचा मी कोन देखील करून दाखवते.
डोसा तव्यावरती सोडून घेतला आणि फक्त एक कट मारून घ्यायचा एका साईडने. आपण याचा कोन करून दाखवतोय. बऱ्याच ताईंचा असा प्रश्न होता की ताई असा प्रकारचं मला मला कोन करायला कसा करायचा हे सांगा. मी एक गेल्या डोशाच्या तव्यावरती सुद्धा थंबनेलमध्ये असाच कोनचं थंबनेल लावलं होतं, त्यावरून बऱ्याच कमेंट आल्या होत्या, यासाठी मी ते दाखवते. फक्त डोसा सुकण्याच्या अगोदर एक कट मारून घ्यायचा. सुकण्याच्या सुकल्यानंतर आपल्याला तो कट मारता येत नाही किंवा डोसा तुटतो. यासाठी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी रेसिपी कशा बनवायच्या आणि अगदी परफेक्ट प्रमाणात कशा बनवायच्या हे आपल्या चॅनलवरती नेहमीच मी नवीन नवीन रेसिपी अपलोड करत असते. त्या पाहण्यासाठी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक नक्की करा. हा व्हिडिओ आजचा जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बघा असा कट मारल्यानंतर आपण चाकूने थोड्याशा कडा सैलसैल करून घ्यायच्या, कारण आपल्याला कोन करायचा आहे. जरी नाही सैलसैल केला तर आपोआपच हा तवा देखील डोसा सोडतो. कुरकुरीत झाल्यानंतर आपोआपच हा डोसा सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त याच्या कडा देखील सैलसर झालेल्या आहेत. तव्याने डोसा सोडलेला आहे. एक बाजू उचलायची आणि याप्रमाणे फिरवून घ्यायची आणि अशा प्रकारे हा डोसाचा कोन तयार करून घ्या घ्यायचा. मुलांना हा डोसा दिला तर मुलांना खूप छान वाटतं आणि मुलांना असे कोन केलेले डोसे खायला देखील आवडतात. यासाठी मी करून दाखवलेला आहे. बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत डोसा झाल्यामुळे कोन देखील अगदी कडक झालेला आहे. अगदी एका मिनिटामध्ये साधी सोपी आहे पद्धत करण्याची. I hope आजचा तुम्हाला व्हिडिओ शंभर टक्के आवडेल. तर हा डोसा तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा असा जरीसुद्धा खाल्ला तर काहीच हरकत नाही. खूप छान चवीला लागतो. बघा तोडून दाखवते, अगदी कुरकुरीत झालेला आहे. अगदी भाकरी कशी असते, पापड कसा असतो, अगदी सेम तसाच हा आपला डोसा झालेला आहे. इतका हा कुरकुरीत झालेला आहे. रेसिपी जराही चुकत नाही. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा शंभर टक्के अगदी करेक्ट होते. फक्त हिरवे मूग चार वेळा भिजवून घ्यायचे, हे मी दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळेच रेसिपी अजिबात चुकत नाही. I hope ray video आवडला असेल.